लढतो आम्ही, जीव जाळता माझा गोरगरीब Maratha Samaj, रक्त जाळतो माझा गोरगरीब Maratha Samaj. तू कशाला लिहितो, किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत? दिशा तर तीच आहे, ध्येय तर तेच आहे, चाललेत ना मुंबईला. नाही नाही, अजिबात नाही. जीव गेला तरी माघार नाही. मराठा समाजाला शब्द सरकारला सुद्धा ते त्यांच्यावर. आता आमचा मुद्दा ज्वलंत आरक्षणाचा आहे, ते राजकारणाकडे घुसते. ते राजकारणी माणसाला याच्यामुळेच मी चर्चा करत नाही त्यांच्याशी.
दुसरं, तुमचं हे जे कडक नियोजन आत्ता ऐकलं सगळं किंवा सगळ्या गोष्टीची तुम्ही व्यवस्था केली, योजना केली, अगदी बारीक बारीक सुईदोऱ्यापासून जर तुम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे, हे पाहता याच्यातून एक स्पष्ट झालेलं दिसतंय की आत्ता माघार नाही.
नाही नाही नाही, मी सांगितलंच ना, फक्त कन्फ्युजन काही जण करतात. 20ला निघाले, कवा पोहोचायचे काय, तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं कवा पोहोचू. आम्ही दिशानं चाललो की नाही आरक्षणाच्या, उगाच ते घरी बसते आणि तिथून सल्ले देते, कवा जाणार रे, तर मग उशीरच झाला काय, आणि वेळच दिला काय जास्तीचा, आणि ती घरी देते व्हॉट्सअप फेसबुकवर टाकून उगाच उगा. आणि मग तेच मला फोन करतात बरं का परत, तुम्हाला सांगायला नाही पाहिजे तर सांगतो. मग मराठी लागत त्यांच्या माग, आणि मग ते तेवढे फार सांगा बाबा, चुकलं माझ्याकडून, बोलला काय. लढतो आम्ही, जीव जाळता माझा गोरगरीब Maratha Samaj, रक्त जाळतो माझा गोरगरीब Maratha Samaj. तू कशाला लिहितो, किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत? दिशा तर तीच आहे, ध्येय तर तेच आहे, चाललेत ना मुंबईला 20 तारखेपासून पोहोचतील ना, आरक्षणच घेऊन येतील येताना. टेन्शन कमी घेतो, 39 वर्ष दम धरलाय आम्ही, येताना आरक्षणच घेऊन येणार आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला चालायचं त्याच्यात नाही, तुम्हाला घरी झोपायचं बंगल्यात तुमच्या, आणि सल्ले आम्हाला द्यायला लागली इकडे. त्यामुळं काय म्हणले होते, नाही नाही, अजिबात नाही.
आत्ता माघार नाही.
जीव गेला तरी माघार नाही. मराठा समाजाला शब्द सरकारला सुद्धा आता माघारी नाही.
हरिभाऊ राठोड.
तुम्ही आम्हाला गोळ्या बी घातल्या तिथं सरकारनं मुंबईत, तरी माघार नाही म्हणजे नाही. समाजासाठी जीवन अर्पण केलेलं आहे, मरेपर्यंत अर्पण केलंय, दोन्हीपैकी एक माघारी घेऊन येणार, एक तर आरक्षण नाही तर मला घेऊन यावं लागणार.
पाटील साहेब, हरिभाऊ राठोड असं देखील म्हणतात, जरांगे यांनी सामाजिक क्रांती जर केली तर, म्हणजे सामाजिक क्रांती जर राजकीय क्रांतीत बदलली तर खूप मोठं परिवर्तन होईल. Arvind Kejriwal एक उदाहरण आहे.
ते बघू नंतर जाऊ ते त्यांच्यावर. आता आमचा मुद्दा ज्वलंत आरक्षणाचा आहे, ते राजकारणाकडे घुसते. ते राजकारणी माणसाला याच्यामुळेच मी चर्चा करत नाही त्यांच्याशी. त्यांनी सामाजिक म्हणून बोलावं म्हणजे मराठ्यांचं कल्याण होईल आणि त्यांच्या 12 बलुतेदार बांधवांचं कल्याण होईल. त्यांनी ओबीसी प्रवर्ग वेगळा करण्याबद्दल बोलावं, कुठं राजकारणाच्या टिप्स देत बसू नये. उगाच उगाच त्यांनी कशाला क्लासेस टाकावं. गोरगरीब ओबीसीच्या छोट्या छोट्या जातींना न्याय मिळण्यासाठी वेगळा प्रवर्ग करण्यासाठी संघर्ष करावा, मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी संघर्ष करावा. उगाच राजकीय सल्ले कशाला, त्यामुळेच आम्हाला त्यांचा फॉर्म्युला आवडा नाही. धन्यवाद.